Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर या ठिकाणी आता झाली होती सकाळ आणि आज मी सकाळी सकाळीच ब्लॉग काढायला बसली होती, कारण कसं आहे ना, माझी मुलं आज झोपलेले आहे. काल त्यांनी रात्री बारा एकच वाजवायला झोपायला, त्यामुळे आज ते उशिरापर्यंत झोपलेले आहे. आता पावणे दहा वाजलेले आहे आणि हे पाय या ठिकाणी माझी पूजासुद्धा झालेली आहे करून, पाहू शकता तुम्ही. आणि माझं झाडून वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हे पहा आता माझी मुलं उठायची आहे, त्यामुळे घरातील स सगळं जे सामान व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही. सर्व जागी जागच्या जाग्यावरच आहे ठेवलेलं. हे पहा या ठिकाणी त्यांचे खेळणेसुद्धा व्यवस्थित ठेव लावून ठेवलेलं आहे मी, परंतु ते उठल्यानंतर मात्र हे काहीच जाग्यावर राहत नाही, पूर्ण ते इकडे तिकडे खेळतात तर पसरवून ठेवतात. आणि माझं किचनसुद्धा आवरून झालेलं आहे. सकाळीच मी भांडे वगैरे घासले होते, चहा वगैरे घेऊ घेतला होता. माझे मिस्टर जेव्हा जातात तेव्हा ड्युटीवर. पाहू शकता तुम्ही, माझं किचन नेहमी स्वच्छ असते, तुम्हाला कधी पाह पाहिलं तर स्वच्छ दिसणार. आणि तुम्हाला माझ्या किचनची बाहेरून जी खिडकी आहे ती दाखवते. आणि अजिबात ऊन नाही आहे बाहेर, पाऊस सुरू आहे. यावेळेस तर उन्हाळ्यात सुद्धा पाऊसच येत येत आहे. पूर्ण बद्दलचं वातावरण आहे मित्रांनो बाहेर आणि पाऊससुद्धा सुरू आहे. चला तर आता आपण जाणार आहे हॉलमध्ये. आणि आता मी घेतलेली आहे पत्तागोबी कापायला, भाजीची तयारी करते मी, कारण माझी मुलं उठल्यावर मग मला त्यांच्यातच राहावं लागते. तर आता मी भाजीची तयारी करायला घेते आणि आता या ठिकाणी पत्तागोबी कापायला घेणार आहे मी. तर या ठिकाणी पत्तागोबी कापून घेते आता मी माझी मुलं उठायच्या आधी. आज मी मस्तपैकी आलू पत्तागोबीची भाजी करणार आहे आणि त्याच्यासोबत वरण तुम्ही माझ्या मुलांसाठी रोज लावतच असते, तर वरणसुद्धा लावणार आहे मी. या ठिकाणी मी बारीक पत्तागोबी कापत आहे. कोणी कोणी लांब लांब कापते बारीक उभी, परंतु मी या ठिकाणी चौकोनी बारीकशी पत्तागोबी कापते. मला अशीच आवडते याची भाजी. पावसाळ्यात भाजीला काय करावं तेच कळत नाही, कारण सर्व भाजीपाला खराब असते आणि त्याला मातीसुद्धा भरपूर असते. तर या ठिकाणी मी लवकर लवकर पत्तागोबी कापून घेत आहे. मला अर्ध लक्ष माझ्या मुलांकडे द्यावं लागते की आता ते उठतील, आता ते उठतील म्हणून.
मला पावसाळा हा ऋतू अजिबात आवडत नाही, कारण पावसामुळे आपल्याला बाहेरसुद्धा जाता येत नाही आणि बाहेर गेलं तर पूर्ण किचकिच लागते. त्यामुळे मला पावसाळा थोडा कमीच आवडतो. तर या ठिकाणी माझी पत्ताकोबी कापून झालीच होती. तर मी गेली होती, माझा मुलगा उठला होता आरव, तर मी आरवला आणण्यासाठी गेली होती आणि आरवला मच्छरदाणीतून मी काढलेलं होतं आणि पाहतो किती छान मस्तपैकी स्माईल देत आहे आणि रडतसुद्धा नाही आहे. तर या ठिकाणी आमचे जेवण वगैरेसुद्धा झालं होतं. माझी पत्ताकोबीवर कापून झाली होती, आमचे जेवणसुद्धा झाले होते. मग रा राहिले होते दुपारचे जेवणाचे भांडे. तर या ठिकाणी मी दुपारचे जेवणाचे भांडे घासत आहे. माझे मिस्टर दुपारी येऊन गेलेसुद्धा ड्युटीवर, जेवण वगैरे करून ते बारा वाजता येतात आणि जेवण वगैरे करून एक वाजता ते परत ड्युटीवर जातात जातात. तर या ठिकाणी माझे भांडे वगैरेसुद्धा घासून झा आता मी घासणार आहे. आणि माझी मुलं तिकडे किचन हॉलमध्ये खेळत आहे, ते सुद्धा दहा वाजता उठले होते आणि मग मी त्यांची आंघोळ वगैरे करून दिली होती. आणि आज मी मधला ब्लॉग टाकत नाही आहे, कारण माझा मधला जो ब्लॉग आहे तो काढण्यात झाला नाही. त्यामुळे या ठिकाणी आता मी डायरेक्ट जेवणानंतरचाच व्हिडिओ तुम्हाला शेअर करत आहे. तर या ठिकाणी माझे जेवण दुपारचे जेवण वगैरे झाल्यानंतर मी हे सर्व भांडे घासून घेत आहे आता. आणि माझी मुलं किचनमध्ये खेळत आहे आणि ते आता झोपत नाही सध्याच, मग आम्ही सोबतच झोपणार आहे. माझे भांडे वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी बेसिन वगैरे सुद्धा मी स्वच्छ घासून धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी वाजले होते चार आणि माझे मिस्टर ड्युटीहून आले होते आणि मग काय ते पावसात थोडे ओले होऊन आले होते, त्यामुळे त्यांनी मला चहा करायला सांगितला. आणि तसंही आम्ही चार पाच वाजले की आमची रोजची चहाची वेळ असते. तर या ठिकाणी मी मस्तपैकी आज बनवणार आहे चहा आणि आज मी अद्रक टाकून चहा बनवणार आहे, कारण पावसाळ्याचं अद्रक घालून टाकलेला चहा खूप छान लागते आणि आपल्या गळ्यालासुद्धा आराम मिळतो. आणि सर्दी खोकला असेल तर तेही अद्रक चहा पिल्यामुळे थोडं आपल्याला बरं वाटते. तर या ठिकाणी मी मस्तपैकी भरपूर सारा अद्रक किसून घेतलेला आहे चहामध्ये घालायसाठी आणि आता मी चहामध्ये दूधसुद्धा घालून घेणार आहे. आता आम्ही दोघांसाठी मस्तपैकी चहा बनवणार आहे गरमागरम. तुम्ही तुम्हीसुद्धा पावसाळ्यात चहा घ्यायला आवडते का तुम्हाला, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी दूध घालून घेतलेलं आहे. माझी मुलं त्या त्यांचे बाबा आले की एकदम पप्पा पप्पा म्हणतात आणि मस्तपैकी त्यांच्या अंगावर अंगावर खेळत असतात. कारण लहान मुलांना कसं आपण तर घरी आई नेहमी दिसते, परंतु जे बाबा लोकं आहेत ते बाहेर असतात सतत कामात, तर त्यांना बा बाबा घरी आले की खूप आनंद होतो. तसंच माझ्या मुलांनासुद्धा होतो. तर या ठिकाणी माझा चहा बनवून तयार आहे. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.